या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या 81व्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष जयराम शिंदे यांनी आयोजन केलेल्या भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे रविवार दिनांक 2 जानेवारी रोजी सांगता आदर्श शेतकरी व कृषी उद्योजकता पुरस्कार वितरण सोहळ्याने करण्यात आली. सदरील सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवर, पुरस्कारार्थी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर येथील लक्ष्मीनारायण लॉन्स येथे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली युवक तालुका अध्यक्ष जयराम शिंदे यांनी 30 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या प्रदर्शनाची सांगता ही आदर्श शेतकरी व कृषी उद्योजकता पुरस्कार वितरण सोहळ्याने करण्यात आली. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून पुणे येथील वरिष्ठ सेंद्रिय शेती प्रमाणीकरण अधिकारी प्रशांत नाईकवाडी उपस्थित होते. तर पुरस्कार वितरण पोलीस उपअधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल झालटे व प्रांताधिकारी पूजा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. तर व्यासपीठावर तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, गट विकास अधिकारी मधुकर मुरकुटे, तालुका कृषी अधिकारी अण्णासाहेब गागरे, आमदार माणिकराव कोकाटे यांच्या धर्मपत्नी सीमा कोकाटे, राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्षा मंगला कुराडे, शहराध्यक्षा मनीषा माळी आदींसह मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी रुपाली रानडे, मच्छिंद्र चिने, शंकर आव्हाड, रतन थोरात, अमित कोल्हे, नंदकुमार पवार, केशवराव शिंदे, धनंजय जोरे, अनिल शिरसाट, अशोक जायभावे, विलास बोडके, माधव टेकनर आदी शेतकरी व उद्योजक यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तर यावेळी कृषी परिसंवाद कार्यक्रमात दुग्ध व्यवसायाची सद्यस्थिती व भविष्यातील आव्हाने या विषयावर बारामती येथील दूध संघ विभाग प्रमुख श्रायबर डायनमिक्स डेअरीचे मनीष ताडपत्रीकर यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तर शेती व जोडधंद्यातून महिलांचे स्वावलंबन या विषयावर युवा मित्रच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा पोटे यांनी संवाद साधला. मोठ्या उत्साहात ही राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाची सांगता करण्यात आली. यावेळी आयोजक जयराम शिंदे यांनी या प्रदर्शनास सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनापासून आभारही व्यक्त केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
त्यांचं पण मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी सर्व जे काही प्रमुख पाहुणे माझे खूप चांगले मित्र आहेत, मार्गदर्शक आहेत. मी बालसंस्कार या वर्गात काम करतो लहान मुलांच्या, ती माझी आवड आहे. त्याप्रमाणे सामाजिक गोष्टही माझी आवड आहे. तर बऱ्याच जणांना वाटलं असेल शेतकऱ्यांबद्दलच.
हॅलो, शेतकऱ्यांबद्दलच हे अचानक डोक्यात का आलं तर कोकाटेताईंना माहिती आहे की मी स्वामी समर्थ केंद्रामध्ये पण बऱ्यापैकी काम करतो. तर त्या ठिकाणी एक विवाहाचा जो काही विभाग आहे तर त्यामध्ये बघितलं की सर्वात जास्त ज्यांना मुली मिळत नाही ते शेतकरी मुलं असतात सर्वात जास्त. तुम्ही आम्ही ती शेती इतकी बदनाम केली, इतकी बदनाम केली की त्या शेतीमध्ये काहीच परवडत नाही, त्या शेतीमधनं काहीच येत नाही, त्या शेतीमध्ये काहीच मिळत नाही. इतकी बदनाम केली की आमच्याच मुलांना आता मुली मिळणं मुश्किल आहे. किंवा माझी बहीण असेल, माझी मुलगी असेल तर मी त्या शेतकरी मुलाला देऊ शकत नाही. इतकी बदनाम ती शेती केली. मी आज एक चार चाकी कार घेऊन फिरतो, सर्वांना माहिती आहे, माझ्या मित्रांना किंवा बऱ्याच तालुक्यातील बऱ्याच जणांना माहिती आहे, ती फक्त शेती जोरावरती. फक्त त्याबरोबर मी निर्व्यसनी आहे, एक्स्ट्रा खर्च कुठं करत नाही. तर शेतीतून जे इन्कम मिळतं त्यातनं मी एक चारचाकी कारमध्ये फिरू शकतो. आणि माझ्या माहितीनुसार असे बरेचसे प्रगतशील शेतकरी आहेत की ते त्यांच्या घरी चारचाकी गाडी आहे, ट्रॅक्टर आहे, बंगला आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तरी पण कधीतरी पाहुण्या रावळ्यामध्ये जर बसलं तर सांगतात शेती परवडतच नाही, सर्व काही शेतीच्या जोरावरती आहे. तर माझा एक इच्छा आहे माझीवाली की ठीक आहे, निम्म्या लोकांना शेती परवडत नाही, परंतु निम्म्या लोकांना नक्की शेती परवडते. तर त्यांनी यानंतर शेती परवडते हे सांगत जा, कदाचित आपल्या मुलांना पुढं मुली मिळतील, तुम्हाला सुना मिळतील, नाहीतर खरंच मिळणार नाही. कोकाटेताई प्रथमतः हा प्रयोग करताना बरंचसं कन्फ्युज होतं. कोकाटे साहेबांशी चर्चा केली, लोक येतील का, कोविडची परिस्थिती काय आहे, परंतु जे काही अधिकारी वर्ग आहेत, PI साहेब असतील, गागरे साहेब आहेत, कोताडे साहेब आहेत, प्रांत मॅडम आहेत आपल्या, यांनी प्रचंड सहकार्य केलं. मला 2-3 दिवस आमच्या राजाराम मुरकुटे, आमच्या सर्व टीमला, नितेश दातीरे, तर आमच्या सर्व टीमला बोलवून घेतलं आणि त्यांनी इतकी प्रेरणा दिली. म्हणजे मी खूप कन्फ्युज होतो साहेब त्यावेळेस, आपली मीटिंग झाली त्यावेळेस, यार आपण काय उद्योग करून बसलो आणि काय होईल, पण त्यांनी इतकी प्रेरणा दिली की त्याच्यानंतर मला खूप एनर्जी आली आणि त्या 2-3 दिवसामध्ये आपण प्रचंड वातावरण निर्मिती केली आणि लोकांनी पण रिस्पॉन्स दिला. फक्त एकच उद्देश माझ्यावाला की ज्यांना शेती परवडते, प्रयोगशील शेतकरी, यानंतर पाहुण्यांकडे चर्चा करताना असं कधी बोलू नका की शेती परवडत नाही. शेती परवडती, काही पटीने जास्त उत्पन्न, अधिकाऱ्यांच्या पगारापेक्षा जास्त उत्पन्न देणारी शेती आहे. माझ्या खानगाव सारख्या गावामध्ये लाखो करोडो रुपये वार्षिक उत्पन्न काढणारे शेतकरी, करोडो रुपये. माझ्या गावातला जवळजवळ 90% शेतकरी लखपती करोडपती खानगाव मधला.
खेड्यातला जो गांधीजींचा संदेश आहे, खेड्यांकडे चला, त्यावर विश्वास ठेवून तो मंत्र बरोबर घेऊन युवा मित्र अविरत काम करते आहे. आम्ही जे काही काम केलेलं आहे तर आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये जी देवनदी नावाची जी नदी आहे त्या देवनदीचं पूर्ण पुनर्जीवन करण्याचं काम युवा मित्रांनी लोकांच्या सहभागातून केलेलं आहे. हे बऱ्याच लोकांना माहिती पण आहे.
औंढेवाडीकडून वाहणारी, डोंबारमधून वाहणारी देवनदी पुढे जाऊन गोदावरीला मिळते सांगलीला. तर उलट्या दिशेने प्रवास करून आम्ही या देवनदीचं पूर्ण पुनर्जीवन केलेलं आहे. पुनर्जीवन केलं म्हणजे काय, तर त्याच्यावर असलेलं अतिक्रमण काढलंय. अतिक्रमण काढल्यानंतर पूर्वीची जी ब्रिटिशकालीन बंधारे आहेत त्या बंधारे दुरुस्त करणं, पाटाची व्यवस्था पुन्हा आम्ही जी विस्कळीत झालेली होती ती पुन्हा त्याचा पुनर्विचार करून ती पुनर्जीवित केलेली आहे. आपल्याकडे पूर्वी वीज नव्हती, त्यामुळे आपण सगळेजण पाट पाण्यावर अवलंबून होतो आणि पाटामुळे काय होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण काळाच्या ओघात जशी लाईट आले तसं आपण पाटाची व्यवस्था विसरून गेलो आणि आपण लगेच विहिरी खणल्या आणि विहिरींना लगेच मोटार बसवलं. आपल्याला वाटलं की बटन दाबलं की आमच्या सगळ्या विहिरीच्या थळात पाणी फिरेल, पण आपण असा विचारच केला नाही की हे जर पाणी आपल्या थळातून फिरवायचं असेल तर जमिनीखालच्या पाण्याची लेवल वाढली पाहिजे, वॉटर टेबल ज्याला आपण म्हणतो ते वाढलं पाहिजे. मग काय झालं तर आमच्याकडे लाईट आली, आमच्या विहिरींना पाणी आलं, पण आम्हाला वीजच उपलब्ध नव्हती. 12-12 तास आपल्या खेड्यामध्ये लाईट नसते, आपल्याला खूप गरज असते. आपण कुठलाच शेतकरी असं म्हणत नाहीये सरकारला की आमचं वीज बिल माफ कर. आपण आपलं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला वेळेवर वीज द्या आणि वीज दिल्यानंतर आमच्या शेताला जे काही आवश्यक आहे ते पाणी द्या, आम्ही वीज बिल भरायला आमचा नकारच नाहीये. तर ही जी पाटाची व्यवस्था केल्यानंतर काय झालं तर प्रत्येक थळातून पाणी फिरलं आणि जमिनीखालचं वॉटर टेबल वाढलं, त्यामुळे साहजिकच विहिरीच्या पाण्याची लेवल वाढली.
आज जवळपास बऱ्याचशा कंपन्या, प्रायव्हेट कंपन्या आहेत, सरकारी कंपन्या, गव्हर्नमेंटचे जे संघ आहेत, दूध संघ आहेत, ते आपल्या भागात काम करतात. आणि शेतीच्या व्यतिरिक्त किंवा शेतीला जोडधंदा म्हणण्यापेक्षा हा एक मुख्य धंदा म्हणून या ठिकाणी आज प्रस्थापित झालेला आहे. सिन्नर तालुक्यात नाही म्हटलं तरी 2.5 ते 3 लाख लिटर आज दुधाचं उत्पादन होतं, जे पूर्वीला 2010 मध्ये मी आलो त्यावेळेस फार कमी होतं, 50-60 हजार, 70 हजारापर्यंत असेल. आणि आधीच्या पूर्वीच्या अनुभवांमुळे बरेचसे शेतकरी हे दूध व्यवसायाकडे वळत नव्हते, कारण पूर्वीला गावागावामध्ये दूध संकलन करण्याची व्यवस्था होती, पण दूध थंड करण्याची व्यवस्था नव्हती. थंड केलेलं दूध नसल्यामुळे ते डायरेक्ट डेअरी प्लांटपर्यंत जाईपर्यंत त्या दुधाचं नुकसान व्हायचं. दूध हे नाशवंत पदार्थ आहे, तो खराब होऊन जायचा आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळत नव्हते किंवा पैसे कमी मिळत होते. काही जरी झालं, कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं तरी ते शेतकऱ्याच्या माथी मारलं जायचं किंवा मारावं लागायचं, कारण कंपन्या ज्या दूध घेत होत्या त्या चांगलं दूध घेत होत्या आणि खराब झालेलं दूध जे प्लांटपर्यंत पोहोचल्यानंतर खराब होत होतं, ते दूध स्वीकारलं जात नव्हतं. पण डायनामिक डेअरीच्या माध्यमातून 2010 मध्ये आपण ज्यावेळेस काम सुरू केलं, त्यावेळेस डायनामिक डेअरीनी पहिल्यांदा सिन्नर तालुक्यामध्ये बल्क कूलरची उभारणी केली. आज बल्क कूलर ही संकल्पना अशी आहे की प्रत्येक गावामध्ये बल्क कूलर बसवणे, त्या ठिकाणी बल्क कूलर हा दूध थंड करण्याचं एक छोटीशी मशिनरी असते 2000 लिटर क्षमतेची. आणि गावागावांमध्ये आज आपण जवळपास 35 गावांमध्ये सिन्नर तालुक्यामध्ये 60,000 लिटर दूध आपण या ठिकाणाहून बारामतीला पाठवतो. बल्क कूलरमध्ये दूध थंड झाल्यामुळं शेतकऱ्यांचे जे नुकसान होत होतं, जे दूध खराब व्हायचं प्रमाण होतं ते कमी झालं आणि शेतकऱ्यांना त्या 10 दिवसाला पैसा मिळायला लागला. त्याच्यामुळं आपोआप शेतकरी हे दूध व्यवसायाकडे वळायला लागले. आणि आज जर आपण विचार केला तर बरेचसे शेतकरी हे दूध व्यवसायाच्या मध्ये उतरत आहेत, नवीन नवीन बदल करतायत. तर ते बदल झाल्यामुळे किंवा करत असल्यामुळे पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला सिन्नर तालुक्यामध्ये दूध व्यवसायाला चांगली नक्की संधी आहे. नवीन नवीन कंपन्या सुद्धा येत आहेत आपल्या भागामध्ये.
मला थोडी खंत वाटली की त्यांनी एवढं सांगितलं पण एकाची पण म्हणजे हे नाही. तर 15,000 महिलांना प्रति महिना 10,000 रुपये देणं, आणि तुम्हाला खोटं वाटेल, मागच्या 2 वर्षामध्ये सुनील कोटे साहेब होते, त्यांनी मला लॉकडाऊनच्या काळामध्ये फोन केला होता की आमच्या ज्या सगळ्या शेळ्या आहेत त्या मला दुबईला एक्सपोर्ट करायच्या आहे आणि त्यासाठी माझी त्यांना परवानगी लागत होती. म्हणजे बघा, सिन्नरच्या शेळ्या दुबईला एक्सपोर्ट होतात, सिन्नरचं शेळ्यांचं चीज, दूध हे मद्रासपर्यंत, बँगलोरपर्यंत जातं आणि आपल्याला त्याची म्हणजे पुसटशी माहिती पण नसेल का त्याची सगळ्या जणांना, बरोबर ना? आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या घरातला माणूस आपला ऐकत नाहीये, पण एवढ्या हजारो लोकांना महिला ज्या आहेत, हजारो महिला, त्यांच्या कुटुंबात त्यांना सक्षम करणं, त्यांना गाव पातळीवर पुढे आणणं आणि एवढी मोठी प्रचंड काम करणं एवढं सोपी गोष्ट नाहीये. तर त्यांनी पण खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि आता हे ताडपत्रीकर साहेब आहेत, त्यांनी जे दूध शेती समोर जी आव्हान आहे ते पण सांगितलेलं आहे. सर, मी 2006-7 साली डायनामिक डेअरी ज्यावेळेस होती सर, तर त्यावेळेस डायनामिक डेअरीचा जो तुमचा वेस्टेज आहे, तर वेस्टेज जे जातं त्याच्यावरती ट्रीटमेंट करण्यासाठी आम्हाला एक कन्सल्टंट नेमला होता. त्या कन्सल्टंटच्या टीममध्ये मी होतो त्यावेळेस. मिटकॉनला तुम्ही कदाचित ते काम दिलं होतं, त्या कामामध्ये माझा पण सहभाग होता. तर आता सगळ्यांना माहित आहे की भविष्यातली शेतीची जी आव्हानं आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि आज आपण बघतो की असं जर चालू राहिलं तर आपल्याला एक दिवस शेती सोडावी लागणार आहे. मी अगदी जाणीवपूर्वक सांगतो की आपल्याला सगळ्यांना शेती सोडावी लागणार आहे.
याचं कारण असं आहे की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पेशलायझेशन झालेलं आहे. डॉक्टर झाला तर कमीत कमी 5 ते 7-8 वर्ष तो त्याचा शिक्षण घेतो आणि नंतर त्याचा व्यवसाय करतो, बरोबर. मारवाडी, गुजराती किंवा जेवढे काही समजा, म्हणजे मला उल्लेख जातीचा नाही करायचा, पण जे काही समजा हे आहेत व्यापारी वर्ग आहे, त्यांचा पिढीनपिढीचा तो व्यवसाय आहे, त्यामध्ये ते पारंगत आहे. फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे एकदम सोपं आहे. आपण जसं गट स्थापन करतो, गट आपण पुढे करतो की महिलांचे बचत गट आहे किंवा बाकीचे सगळे काही आपल्याचे आमचे बचत गट आहे, याप्रमाणे कमीत कमी 7 जणांनी एकत्र यायचं. 7 जणांनी एकत्र आलं ते डायरेक्टर असते आणि डायरेक्टर असल्यानंतर त्यांनी कोणता तरी एक उद्देश घेऊन पुढे यायचं. म्हणजे समजा तुम्हाला भाजीपाल्यावरती प्रक्रिया करायची आहे, बरोबर ना, पण त्यासाठी तुम्ही 750 लोकांनी एकत्र यायचं, एक स्वतःच्या भाजीपाल्याचे गट तयार करायचे, त्याच्यावरती प्रक्रिया काय करणार ते सगळं एकत्र आल्यानंतर आपला कंपनी ऍक्ट आहे त्याच्या खाली त्याचं रजिस्ट्रेशन करायचं. एक साधारणतः 20 ते 25 हजार रुपये त्याचा खर्च असतो. त्याच्याखाली रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला कंपनीचा रजिस्ट्रेशन नंबर मिळतो आणि तुमची कंपनी स्थापन होते. हे कुठल्या पण कोणाकडे सीएकडे जरी गेलं तर ती कंपनी कशी स्थापन करायची त्याचे तुम्हाला डॉक्युमेंट देतील, त्याच्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन जसं आपण गट स्थापन करतो तेवढीच कंपनी स्थापन करण्याची प्रक्रिया सोपी आहे. फक्त
पहिल्यांदा जयराम शिंदे यांनी जे हे कृषी प्रदर्शन भरवलेले आहे ते अतिशय मला वाटतं कौतुकाचं प्रदर्शन असावं. जयरामच्या डोक्यातली ही जी कल्पना आहे ही मला खूप खूप भावली आहे. आता ह्या प्रदर्शनाचं त्याला तेच म्हटलंय, छोटे खाली रूप आहे आपलं, तू सुरुवातच आहे तुझी. आता पुढच्या वर्षीपासून दरवर्षी हे शेतकऱ्यांकरता, आपल्या बळीराजाकरता आपण प्रदर्शन भरवायचं आणि अतिशय उत्कृष्ट आणि बळीराजाला त्याचा कसं काय उपयोग होईल हे ठरवून अगदी प्लॅनिंगनी करायचं प्रदर्शन. हा पण प्रयत्न त्याने केलाय, हा पण खूपच सुंदर झालेला आहे. सगळे स्टॉल अतिशय चांगले लागलेले आहेत. परंतु आपला जे ग्रामीण भाग आहे, अजून ग्रामीण भागापर्यंत सिन्नरला हे शेतकरी प्रदर्शन चालू आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाहीये जयराम.
तर तिथे पण आपण थोडंसं कमी पडतो आहोत. पुढच्या वेळेस आपल्या सिन्नर तालुक्यातल्या प्रत्येक खेड्यामध्ये हे समजलं पाहिजे की सिन्नरला शेतकरी प्रदर्शन, कृषी प्रदर्शन चालू आहे आणि कमीत कमी आपण ते 10 ते 15 दिवसाचं आयोजित केलं पाहिजे. कमीत कमी म्हणजे लांबून येणाऱ्या लोकांना त्यांच्या सोयीने प्रदर्शनाला भेट देता येईल. या प्रदर्शनामध्ये आपले जे तालुक्यातले मेन शेतकरी आहेत त्यांनी पण त्यांचे स्टॉल लावले गेले पाहिजे असं मला वाटतं. आपले महिला बचत गट आहे सिन्नर तालुक्याचे, महिला बचत गटाचे स्टॉल पण आपले सिन्नर तालुक्यातले मेन हे पण लागले गेले पाहिजे. महिलांना प्रोत्साहित केलं गेलं पाहिजे. कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने प्रत्येक बळीराजाच्या घरातली महिला ही सगळ्यात महत्वाचं केंद्रस्थानी असते असं मला वाटतं. त्या महिलांना जास्तीत जास्त आपण सामावून घ्यायला पाहिजे. पुरुष तर असतातच नेहमी पुढे, महिला थोड्याशा मागे पडतात, घरामध्ये थांबतात, घराच्या जबाबदाऱ्या असतात त्यांना, त्यांना जमत नाही यायला. आणि जयरामनी पण त्याच्या मिसेसला पण बाहेर काढावं असं मला वाटतं. हो ना, <laughs> तिला पण त्याच्या बरोबरीने खांद्याला खांद्याला, त्याच्या खांद्याला खांदा लावून तिने पण महिलांची बाजू सगळी ह्या प्रदर्शनाच्या निमित्ताने, त्याच्या समाजकारणाच्या निमित्ताने, राजकारणाच्या निमित्ताने तिने बाहेर पडून सांभाळावी. परत एकदा जयराम तुला सांगते, ही जी तुझ्या डोक्यातली कल्पना अतिशय सुंदर कल्पना आहे, अगदी सगळ्या सिन्नर तालुक्याच्या दृष्टीने खूप महत्वाचे हे कृषी प्रदर्शन आहे. छान तू यशस्वी केलेलं आहे. प्रथम मी तुला खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार. या ठिकाणी 4 दिवसापासून आपल्या तालुक्यामध्ये जो कृषी महोत्सव भरवण्यात आलेला आहे, सर्वात प्रथम मी दिलगिरी व्यक्त करते, कारण की उद्घाटनाला मी काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाही, परंतु तालुक्याचे माननीय आमदार साहेब, त्याचबरोबर तहसीलदार साहेब, BDO साहेब हे सर्व देखील उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. आणि आम्ही जसं कमिट केलं होतं की प्रशासन आपणास या महोत्सवासाठी संपूर्ण सहकार्य करेल. मला आनंद वाटतो की आज देखील आपले ॲग्रिकल्चर ऑफिसर गागरे साहेब देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांनी देखील इथे मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या महोत्सवाबरोबरच आपलं जे काही तालुक्याचं ॲग्रिकल्चर कृषी विभाग आहे ते संपूर्ण शेतकऱ्यांसोबत आहे हेच ते इथं सांगत आहेत.
परंतु हे जे 4 दिवसाचं आपलं जे प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं होतं, खरंच मला आनंद झाला इथे ऐकून की याचा जे काही इनिशिएटिव्स आहेत, जे काही इनोव्हेशन्स आहेत, नवीन तंत्रज्ञान आहे किंवा काही जे काही तुमचे चांगल्या शेतकऱ्यांनी जे काही त्यांचे आयडियाज आहेत ते इथं जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हे जे प्रदर्शन भरवलेलं आहे त्यासाठी मी सर्वप्रथम आयोजकांचे प्रशासनाच्या वतीने आभार मानते आणि इथे आम्हाला बोलवल्याबद्दल देखील आभार मानते. परंतु दोन एक गोष्टी मला ह्या प्रदर्शनाच्या व्यतिरिक्त आपल्याशी शेअर करायच्या, आपल्याशी बोलायच्या होत्या. एक म्हणजे एक प्रशासकीय प्रमुख म्हणून मला सांगू इच्छिते की आपण शासनाचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे ई पीक पाणी, शेतीशी निगडीतच आहे, शेतकऱ्यांशी निगडीतच आहे. आतापर्यंत पीक पाणी हे शेतकरी शेतात जाऊन तुमची पीक पाणी भरत होते, परंतु ह्या कालावधीपासून शासनाने असा महत्वाकांक्षी प्रकल्प राबवलेला आहे की शेतकऱ्याला स्वतःला स्वतःच्या मोबाईलमधून फोटो काढून आपली स्वतःची पीक पाणी करायची आहे. आणि ज्या दृष्टीने आपल्याला सर्वांनाच पीक पाण्याचं महत्व माहिती आहे, कारण की आपला सिन्नरसारखा तालुका आहे जिथं वारंवार आपल्याला पिकाचं नुकसान होतं दुष्काळ इतर काही कारणांमुळे, त्यामुळे दरवर्षी आपली पीक पाणी अचूक भरवणं हे प्रत्येकाची आपली स्वतःची जबाबदारी आहे. उद्या जाऊन पिकाचं काही जरी नुकसान झालं तर शासनाकडून आपल्याला त्या नुकसानाच्या प्रमाणामध्ये अनुदान येत असतं, हे आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे. खरीप हंगामामध्ये देखील मला सांगायला आनंद होतो की जवळजवळ 60% शेतकरी आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये त्यांनी स्वतः स्वतःच्या मोबाईलमधून स्वतःची पीक पाणी भरली होती. आणि आता रब्बी हंगामासाठी देखील आता आपण जे टार्गेट 100% पूर्ण करणार आहोत. आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करते की ज्यांची रब्बी हंगामाची पीक पाणी करायची राहिलेली असेल त्यांनी आपल्या स्वतःच्या मोबाईलमधून आपल्या स्वतःच्या शेतावर जाऊन फोटो क्लिक करून आपली पीक पाणी स्वतःची भरायची आहे. आपल्याला जर ती अद्याप येत नसेल तर आपल्या गावातील जे तलाठी आहेत किंवा कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याकडून ती कशी भरायची याची तुम्ही माहिती विचारून आपण आपली स्वतःची रब्बी हंगामाची पीक पाणी भरायची आहे. त्याचबरोबर एक दुसरी छोटीशी सूचना आहे की आपण 2-3 दिवसापासून जे काही कोरोना आणि ओमिक्रॉनचं बदललेलं वातावरण पाहत आहोत की मागील काही दिवसामध्ये आपण त्याच्यामध्ये थोडंसं निवांत झालो होतो की आता कोविड आपल्या तालुक्यातून, आपल्या जिल्ह्यातून, आपल्या राज्यातून निघून गेलेला आहे. परंतु माझी कळकळीची आपल्या सर्वांना आता विनंती आहे की आपण आता इथून पुढच्या कालावधीमध्ये देखील थोडीशी काळजी घ्या, कारण की मागच्या वर्षी जो प्रशासनावर ताण आलेला होता, एकंदरीत आपल्या सर्वांनी खूप वाईट दिवस त्या कालावधीमध्ये पाहिलेले आहेत. प्रशासनाने देखील खूप ताण सोसलेला आहे, प्रत्येकाने ते दुःख सोसलेलं आहे, ते परत आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये येता कामा नये.
पहिलं तर आजींचं अभिनंदन की एवढं वय झालेलं असतानाही त्यांनी मास्क घातलेला आहे. आणि तुम्हालाही मी विनंती करतो, मास्क घालणं आपल्याला आपल्या आरोग्यासाठी फार महत्वाचं आहे.
ओमिक्रॉनच्या पार्श्वभूमीवर आपण आपली काळजी घेतली तर शासन आपल्यासाठी जे काही गोष्टी करायच्या आहेत ते करू शकेल. आजचा हा कार्यक्रम जयराम शिंदे यांनी आयोजित केला. मागच्या 4-5 वर्षापासून बघतोय, समाज हा काही एक जिन्सी नसतो. समाजामध्ये वेगवेगळे घटक आहेत. लहान मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, अनाथ आहेत, अपंग आहेत, शेतकरी आहेत, उद्योजक आहेत, अधिकारी आहेत, प्रशासनातील प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करणारी लोक आहेत. या सर्वांचा बनलेला हा समाज, या प्रत्येक घटकाशी आपण काहीतरी देणं लागतो. आपलं योगदान त्या घटकाबरोबर आपण काय देऊ शकतो, त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या संकल्पना आतापर्यंत जयराम शिंदे यांनी राबवल्या. होतकरू तरी नाही, संकल्पना खूप चांगल्या त्यांच्या डोक्यामध्ये येतात आणि त्या प्रत्यक्षात रुजवण्यासाठी ते धडाधडाने मेहनत घेत असतात. कोकाटे मॅडमनी सांगितलं त्यानुसार त्यांचा अनुभव हा फार महत्वाचा आहे की अजूनही आपल्या कामामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण काय करू शकतो, यासाठी कोकाटे मॅडम सारख्या समाज जाणणाऱ्या, वयाने अनुभव असणाऱ्या लोकांकडून मार्गदर्शन मिळत गेलं की अजूनही त्यांचं कर्तृत्व पुढे बहरत जाईल. पण हे सांगत असताना मला एक आनंद झाला की आजचा शेतकरी जागृत होत आहे. जे काही प्रश्न शेतकऱ्यांमधून येत होते, कोणीतरी इथे विचारलं की फार्मर प्रोड्युसर कंपनी, आणि साहेबांनी त्याला चांगलं उत्तर दिलं. तर कंपनी काय आहे? फार्मर आणि प्रोड्युसर कंपनी. मी पोलीस प्रशासनात येण्या अगोदर मुंबईमध्ये GST विभागामध्ये काम करतोय. तर तिथे इंडियन आणि फॉरेन अशा वेगवेगळ्या कंपन्यांचा संपर्क आला. एक गोष्ट लक्षात आली की जे इंडस्ट्रियलिस्ट आहे त्यापेक्षा जास्त मेहनती आणि जास्त कणखर हा आपला शेतकरी आहे.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत.
तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.